पासनं टेंडर काढतायत, परंतु कोणी येत नाही. आता एक खकाळ आणि अभ्यंकर आपल्या इथे काम करतात, अगोदर पण त्यांनी टेंडर घेतलेले आहेत, मग फेब्रुवारीपासून त्यांनी का भरले नाही? तर ते सगळी मिलीभगत आहे, ते सगळे पेंडिंग ठेवायचं आणि 8-8 महिने कोणी भरायचे नाहीत आणि नंतर एकदम जे भरायचे ते त्याच लोकांनी भरायचे, बाकीचे कोणाला भरून द्यायचे नाहीत. आणि अभाव घ्यायचे 30%, 25%, 20% याप्रमाणे अभाव घ्यायचे आणि मिलीभगत करून त्यामध्ये वाटप करायचं. आज तुम्ही जरी दबक्या आवाजात कॉन्ट्रॅक्टर्सना जरी विचारलं तर काही कॉन्ट्रॅक्टर तर इतके जेरीस आलेले आहेत या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचार, 40% भ्रष्टाचार तर निश्चितपणे या kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये होतं असं मला स्पष्ट आरोप आहे आणि त्याच्यामुळेच येतं. आणि आमच्यावर समोर नाईलाज असतो, कारण की आता कॉन्क्रिटीकरण करायचं आहे, आता कॉन्क्रिटीकरण करायचं आहे, हे जर कामं केली नाही तर कॉन्क्रिटीकरण थांबणार, थांबणार तर लोकं आम्हाला दोष देणार आणि तुम्हीही पत्रकार आम्हाला दोष देणार, ही परिस्थिती. त्याच्यामुळे ही कामं जी येतात ती चढ्या भावाने आलेली असली तरी आम्हाला ती पास करणं आवश्यक पडतं. परंतु त्याची जबाबदारी म्हणून वामन म्हात्रेंनी पण सांगितलं की याची जबाबदारी आम्ही घेत नाही आणि नाईलाज असतो आम्हाला ही कामं करतं. परंतु निश्चितपणे kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होतो, अंकुश नाही ही खरी गोष्ट आहे आणि अधिकारी एकदम बेमुरवतखोर झालेले आहेत, त्याच्यामध्ये होत नाही अशी परिस्थिती.